नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहे Digital Ahilyanagar. चारही नगरसेवक एकाच विचाराचे, त्यामुळे प्रभाग क्रमांक 14चं रोपडं बदलताना पाहायला मिळते. कुठल्याही प्रभागाचा इतका विकास झाला नसेल इतका विकास प्रभाग क्रमांक 14 मध्ये पाहायला मिळतोय आणि या सगळ्यांचं श्रेय जातं ते म्हणजे माजी उपमहापौर गणेश भोसले यांना. गणेश भोसले हे नेहमीच प्रभागातील नागरिकांच्या संपर्कात असतात, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात. त्यांचा हा स्वभाव सगळ्यांना भावतो. आज त्यांच्याच माध्यमातून अहिल्यानगरच्या इतिहासात एक मोठी वास्तू उभी राहताना पाहायला मिळते. आज सावित्रीबाई फुले अभ्यासिका या इमारतीचे उद्घाटन यशवंत डांगे आणि आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 14चे नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अहिल्यानगर शहर जसं काच टाकताना आपल्याला पाहायला मिळतंय, चांगले चांगले विकासात्मक प्रकल्प रस्त्याच्या रूपानं असेल, लाईटच्या रूपानं असेल, चौक सुशोभीकरणाच्या रूपानं असेल, आपल्याला जे पाहायला मिळतात. पर्यावरणाच्या अनुषंगानं देखील वृक्षारोपणाच्या बाबतीमध्ये वृक्ष लागवड देखील चांगली मोठ्या प्रमाणात झाली. म्हणूनच देशामध्ये दुसरा क्रमांक आपल्याला एक हवेच्या बाबतीमध्ये शुद्ध हवा म्हणून जे आपल्याला मिळालेला आहे, तो निश्चितच अहिल्यानगर शहराचा एक फार मोठा अभिमान आहे. नागरिकांचा सहभाग असल्यामुळे ते सगळं शक्य झालेलं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये जे आपलं स्वप्न आहे ते स्वच्छ भारत अभियानामध्ये देखील देशामध्ये सर्वात स्वच्छ शहर, कचरामुक्त शहर हे आपलं अहिल्यानगर शहर आलं पाहिजे. आणि त्याच्याकरताच आज त्या दृष्टिकोनातून पावलं टाकत असताना आज एक मोठी अभ्यासिका, सावित्रीबाई फुले अभ्यासिका ही आज अहिल्यानगर शहराच्या विनायकनगरच्या परिसरामध्ये उभा राहिलेली आहे. निश्चित शैक्षणिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण, महत्त्वाकांक्षी असणारा प्रकल्प आज उभा राहिला आहे. त्यामध्ये मोलाचं योगदान आपल्या अहिल्यानगरचे उपमहापौर गणेशजी भोसले साहेब असतील, संजय मामा चोपडा असतील, प्रकाशजी भागानगर साहेब असतील, या सगळ्यांचं फार मोठं योगदान लाभलेलं आहे. मनापासून त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. एक चांगली वास्तू उभा करण्याबद्दल त्यांचं अंतःकरणापासून आभार देखील व्यक्त करतो.